नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिनकर नागरे, श्री विघ्नहर्ता ॲग्रो सर्व्हिसेस, वझर बुद्रुक व AGRI.CAUSE YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करत आहे. आपण एक सोयाबीनच्या वाणाची सिरीज घेऊन आलेलो आहे. तर पहिला पहिला व्हिडिओ आपण 12 तारखेला सेंड केलेला होता तर फुले संगमबद्दल. आता दुसरी व्हरायटी आपण सोयाबीनची पाहणार आहोत, फुले किमया. फुले किमया ही पण राहुरी कृषी विद्यापीठाने रिलीज केलेली व्हरायटी आहे. हिला सायंटिफिक नाव जे आहे KDS 753 आहे. प्रसारित वर्ष जे आहे 2019 ते 20ला झालेलं आहे. कालावधीचा 100 ते 105 दिवस आहे. वैशिष्ट्य असं हिचं की ही जाड दाणा आहे, फुले संगम सारखाच अतिशय चांगला वाण आहे. लागवडीचं जे अंतर आहे तुमचं 45 बाय 10 सेंटीमीटर आहे आणि जे उत्पन्न आहे तर ते आहे 27 ते 32 क्विंटल पर हेक्टर. धन्यवाद.